माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कवी ग दि माडगूळकर यांची माहिती सांगणार आहे. ग दि माडगूळकर यांचा जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस या रोजी झाला. हे एक भार हे त्यांच्या मूळ राज्यात ग दि माडगूळकर या नावाने प्रसिद्ध आहेत. हे भारतातील एक मराठी कवी, लेखक, गीतकार आणि अभिनेता होते. दोन हजार एकोणीस हे त्यांचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे केले. त्यांनी लिखाणासोबत त्यांनी चित्रपटासाठी अभिनय देखील केले. त्यांचे निधन चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी झाले. मी आज आपणासमोर ग दि माडगूळकर यांची बिनभिंतीची उघडी शाळा ही कविता सादर करीत आहे. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा, फुलां फुलांचे रंग दाखवित फिरते फुलपाखरू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू. हिंडू ओढे ढुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहर, चिडत्या दस्त्या मधमाशांचा जरा सामना करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू. भल्या सकाळी उन्हात नाहू, ऐन दुपारी पर्यात पोहू, सायंकाळी मोजू चांदण्या गणती त्यांची करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू. धन्यवाद.